राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होणार. पुण्यातील भाजपच्या अधिवेशनात फडणवीस यांचा विश्वास. मैदानात उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा, फडणवीस यांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. गडचिरोली, चंद्रपूरमध्ये 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस. चंद्रपूरमध्ये पावसामुळे शेकडो घरं पाण्याखाली, तर गडचिरोलीत भामरागडमध्ये 200 पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटला. कोल्हापुरात सकाळपासून पावसाची संततधार. पंचगंगा, कृष्णा, वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर. पंचगंगा नदी इशारा पातळीपासून 2 फुटांवर. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. महायुतीत आगामी विधानसभेसाठी रस्सीखेच. विधानसभेसाठी भाजपाच्या 160 जागांवर दावा, तर शिंदे गट 100 जागा लढण्यासाठी आग्रही असल्याची माहिती. शरद पवार, अजित पवार यांनी एकत्र यावं, आमदार अतुल बेनके यांच्या पाठोपाठ आमदार अण्णा बनसोडे यांचंही वक्तव्य. मध्यरात्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतली अमित शहांची भेट. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची दाट शक्यता. संघाचं काहीही मत असलं तरी अजित पवार यांना भाजप सोडणार नाही. विधानसभेला पवारांना योग्य त्या जागा देऊ, चंद्रशेखर बावनकुळेंचं सूचक वक्तव्य. लक्ष्मण हाकेंची ओबीसी आरक्षण बचाव जनाक्रोश यात्रा उद्यापासून सुरू होणार. जालना, बीड, परभणीत सभा घेतली जाणार. शिर्डीच्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात. लाखो भाविक शिर्डीत दाखल. भक्तांसाठी रात्रभर साई मंदिर खुलं राहणार. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड तर हार्बर लाईनवर CSMT ते चुनाभट्टी दरम्यान मेगा ब्लॉक.